वाशी शहराला नगरपंचायतचा दर्जा मिळाल्यापासून नगरपंचायत हद्दीतील शेतकऱ्यांना रोजगार हमी योजनेअंतर्गत मिळणाऱ्या विविध योजनांपासून वंचित राहावं लागत असल्यानं तसेच त्या योजनांची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी म्हणून वाशी तालुका युवक काँग्रेसच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बेमुदत उपोषण सुरू केलं आहे.
वाशी शहराला 10 जुलै रोजी 2015 साली नगरपंचायतचा दर्जा मिळाला असून वाशी शहरातील शेतकऱ्यांना पंचायत समितीमार्फत मिळणाऱ्या विविध शासकीय योजनांचा प्रश्न यासोबत विविध शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही. तसेच शासनाने 3 मार्च 2024 पासून राज्यातील क वर्गातील नगरपंचायत क्षेत्रातील रोजगार हमी योजनेची अंमलबजावणी करण्याबाबत शासनाने निर्णय पारित केला आहे. या योजनेमार्फत शेतकऱ्यांना सिंचन विहिरी, शेततळे, फळबाग योजना, नाडेप कंपोस्ट खते, गुरांचा गोठा, कुक्कुटपालन, शेळीपालन, कांदा चाळ, तुती लागवड यासारख्या योजनांपासून नगरपंचायतने शेतकऱ्यांना वंचित ठेवल्याचा आरोप उपोषणकर्ते करत आहेत. यावरील शासन निर्णय परिपत्रकाप्रमाणे लवकरात लवकर योजनांची अंमलबजावणी करावी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी युवक जिल्हा उपाध्यक्ष अमर तांगडे, वाशी शहराध्यक्ष दिलीप क्षीरसागर, दिलीप पवार, रोहित कोरडे आदींनी सहभाग नोंदवला. Bureau report, AINnews, Sambhajinagar.